राज्यातील सर्व प्रकारच्या सहकारी संस्थांच्या प्रगतीसाठी शासन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलं.
सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी सांगता समारंभ आणि स्मरणिका प्रकाशन प्रसंगी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील मार्गदर्शन करत होते. यावेळी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मध्यवर्ती मंडळाचे संचालक सतीश मराठे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, समारंभाचे स्वागताध्यक्ष राजशेखर शिवदारे, बँकेचे chairman Narendra Gambhire, vice chairman Sucheta Thobade, बँकेचे सरव्यवस्थापक रामलाल शर्मा, सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा सहकारी बँकेचे प्रशासक कुंदन भोळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील पुढे बोलताना म्हणाले की संपूर्ण राज्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात सहकार चळवळ रुजलेली आहे. किंबहुना संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याला आघाडीवर ठेवण्यात सहकार चळवळीचा मोठा वाटा आहे. त्यामुळं राज्यातील सर्व प्रकारच्या सहकारी संस्थांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी त्यांनी श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या सुवर्णमहोत्सवी सांगता समारंभाला शुभेच्छा देऊन या बँकेसह सर्व सहकारी बँकांना सहकार्य करण्याची ग्वाही दिली.
सोलापूरच्याही नगरपालिकेनं महानगरपालिकेनं केलेलं मी ऐकलं होतं, पण शेवटी काय शेवटाला गेलं का नाही मला माहिती नाही. मुंबईमध्ये देखील आपल्याला एक्सपोर्ट करायला आता सगळ्यात मोठा व्यवसाय हा आहे. इथं ट्रान्सपोर्टवाला कोणतरी बसला आहे सांगितलं आता मला. ह्या लोकांनी आपल्याला निर्यात करायचं असेल तर करावं लागेल. तरुणांनी देखील या ठिकाणी आलं पाहिजे, असे व्यवसाय उभा केले पाहिजेत आणि या सगळ्या साधन संपत्तीचा उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणून मित्रांनो, या बँकेची पन्नास वर्षे वाटचाल म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. ऑडिट वर्ग सातत्यानं मिळवणं काही साधी गोष्ट नाही आहे. आता पन्नास वर्षे आता इथून तुमचं ख-, अवघड काम आहे. आता ग्रोथ ह्याच्या खाली येतात कामा नाही आहे. काम कमी झालं तर झालं. आज सिद्धरामप्पा इथं जरी नसले तर पन्नास वर्षाखाली त्या माणसाने बघितलेलं स्वप्न ही मंडळी पूर्ण करताय. तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. अशा किचकट परिस्थितीमध्ये आज बँका चालवणं खूप अवघड काम आहे. पण मी तर म्हणतो की शिवधनुष्य म्हणून आपण सगळ्यांनी ती घेतला पाहिजे.
यावेळी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मध्यवर्ती मंडळाचे संचालक सतीश मराठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सहकारी संस्थांना हवं तितकं भांडवल सर्वच, केवळ बँकांचं मी बोलत नाही, तर मग तो शे साखर कारखाने असू देत, सूतगिरण्या असू देत, डेअरी असू देत, प्रोसेसिंग ऑइल सीड्स प्रोसेसिंग करणाऱ्या असू देत, जे जे मॅन्युफॅक्चरिंग आणि प्रोसेसिंग सेक्टरमध्ये आहेत त्यांना फार मोठ्या प्रमाणावर भांडवलाची आणि अद्ययावत मशिनरी घेण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे भांडवल उपा उभारणी करण्याकरता केवळ लोन नाही तर स्वतःचे ओन फंड्स कॅपिटलच्या रूपाने उभी करण्याकरता कायद्याच्या दृष्टीने एम्पॉवरमेंट करणं आज फार मोठी काळाची गरज आहे असं मी मानतो. आणि या निमित्ताने मी मुद्दाम सहकार मंत्र्यांना विनंती करतो की महाराष्ट्राने याच्यात लीड घ्यावा.
तर आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांनी आपले विचार मांडले.
बँक तिथं व्यापारी लोकांना जे फायनान्शियली अडचण यायला लागलं, त्या फायनान्शियली अडचण दूर करण्यासाठी अण्णांनी ही बँक सहकारी स्तरावर तिथं स्थापन पहिल्यांदा सुरुवात केली. आज आपण बघतोय की आज कृषी उत्पन्न बाजार समिती या राज्याच्या तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर आहे आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा म्हणजे आपल्या सिद्धेश्वर बँकेचा, हे सांगायला मला आनंद वाटतो. कारण बँकेची सवयच त्या सिद्ध कृषी उत्पन्न बाजाराच्या व्यापारींना आपल्या सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या मुळंच सुरुवात झाली आणि आज ते एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वरूपात आहे की ते आज एक नावाजलेलं या राज्यातलं कृषी उत्पन्न बाजार समिती असून या बँकेने अनेक कुटुंब या सोलापूर शहरातल्या उभं केलं.
प्रारंभी उपस्थितांचं स्वागत स्वागताध्यक्ष राजशेखर शिवदारे यांनी करून बँकेच्या वाटचालीची माहिती दिली. तर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी बँकेनं एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून आजपर्यंत केलेल्या आणि राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली.